आपल्या आयुष्यात काही सण असे असतात की त्यांची मजा घेण्यासाठी आपण वर्षभर वाट पाहतो. दिवाळी आली की फटाकडे, गणपती आला की ढोल ताशे आणि भाद्रपद महिन्यातली जन्माष्टमी, दहीहंडी आली की एकच धमाल. यंदाच्या जन्माष्टमीच्या उत्साहात सगळीकडे दहीहंडीचा थरार आज राज्यभरात पाहायला मिळतोय. उंच उंच मानवी मनोरे, गोविंदा आला रे आलाच्या घोषणा आणि तरुणाईचा जोश यामुळे संपूर्ण वातावरण भारलेलं आहे. पण एकदा मनाला प्रश्न पडतो, ही हांडी लटकवून फोडण्याची परंपरा सुरूच कशी झाली? एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक का वेडी होतात या सणासाठी? आज आपण दहीहंडीचा उत्सव साजरा करतो, त्याच्या मागे एक गोड आणि खोडकर इतिहास दडलेला आहे. ही गोष्ट आहे भगवान श्रीकृष्णाच्या बाललीलांची. त्यातूनच या अनोख्या परंपरेची सुरुवात झाली. आज या व्हिडिओच्या माध्यमातून दहीहंडीचा हाच इतिहास समजावून घेऊयात. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय maharashtra varta. आपण नेहमी ऐकतो, भाद्रपद महिन्यातल्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला मध्यरात्री मथुरेच्या कारागृहात देवकीच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. आषाढ श्रावण संपलेलं, वातावरण गारटलेलं आणि याच अंधाऱ्या काळात प्रकाशाचा किरण बनून कृष्णाचा अवतार घडतो. आता कृष्ण म्हणजे केवळ देव नव्हता, तर तो होता लोकांचा लाडका, बासरी वाजवणारा, गाई चरवणारा, गोकुळातल्या बायकांना छेडणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोणी चोरून खाणारा. गोपींनी घुसवून काढलेलं ताजं लोणी, त्यात गोडवा, चव, सुगंध भरलेला. पण हे लोणी जास्त वेळ घरात टिकायचं नाही, कारण एक खट्याळ कान्हा आणि त्याची टोळी हे लोणी चोरायला तयार असायची. गावातल्या बायकांनी काय करावं? त्या म्हणायच्या, हा कृष्ण आमचं लोणी संपवतो, आता आपण माठ उंच टांगू, त्याला कसं मिळणार? पण मित्रांनो, कृष्ण एकटा कुठं होता? त्याच्यासोबत त्याचे दोस्त बलराम, सुदामा आणि इतर सगळे होते. ते एकावर एक चढून मानवी पिरॅमिड बनवून वर जाऊन माठ फोडायचे आणि लोणी खायचे. गावातल्या गोपींनी त्यांना ओरडायचं, पण राग न धरता त्यांच्या खोड्यांवर मनमुरून हसायच्याही. हीच होती लोणी चोरीची लीला. आणि आज आपण जी दहीहंडी साजरी करतो तिचं मूळ इथंच आहे. पुराणांमध्ये लिहिलं आहे, कृष्णांचं हे लोणीप्रेम म्हणजे केवळ खोडकरपणा नव्हता, तर त्यातून संदेश होता, जेवढं एकत्र राहाल तेवढं मोठं काम साध्य होईल. कानानं शिकवलं, एकट्याने नाही तर टोळीने काम केलं की यश नक्की मिळतं. मानवी पिरॅमिड बनवून लोणी मिळवणं ही फक्त चोरी नव्हती, तर संघ भावनेचं उदाहरण होतं. म्हणूनच पुढे गावोगावी दहीहंडी हा उत्सव परंपरेत बसला. मटकं उंच टांगायचं, पथकं बनवायची आणि गोविंद आला रे आला म्हणत खेळ सुरू व्हायचा. पण मित्रांनो, हा उत्सव भारतभर कुठे ना कुठे साजरा होतो, पण महाराष्ट्रात त्याला वेगळ्याच महत्त्व आहे. विशेषतः मुंबई, पुणे, नाशिक, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात मोठ्या उत्साहात दहीहंडीचा सगळा सोहळा साजरा केला जातो. आपल्या महाराष्ट्रात दहीहंडी म्हणजे एक सांस्कृतिक जल्लोष.
शहरी भागात दहीहंडीला एक वेगळीच ओळख मिळाली. राजकारणी, स्थानिक नेते मोठ्या प्रमाणात मंडळांना स्पॉन्सर करू लागले. लाखो रुपयांची बक्षिसं ठेवली गेली. कुठे वीस फूट, कुठे तीस फूट, तर कुठे चाळीस पन्नास फूट उंचीवर हंडी लटकवली जाऊ लागली. मुंबईतली दहीहंडी म्हणजे वेगळीच मजा. मित्रांनो, कल्पना करा, गर्दीने भरलेले चौक व रंगबेरंगी पताका, डीजेवर गोविंद आला रे आला गाणं आणि हजारो लोकांचा जय जयकार. हंडीच्या दिशेने पथक एकावर एक उभं राहतं. महिला त्यांच्यावर पाणी फेकतात, साबणाचं पाणी टाकतात आणि म्हणजे ते घसरून पडावेत, पण गोविंदा हार मानत नाही. मजल मजलावर चढत जातात. शेवटी वरचा पोरगा किंवा पोरी हंडी फोडते आणि गर्दीत उत्स्फूर्त जल्लोष सुरू होतो. आज दहीहंडी म्हणजे फक्त सण नाही, तर स्पर्धा बनली. कोणतं पथक जास्त उंच हंडी फोडतं, कोणाला जास्त बक्षीस मिळतं, यासाठी Govinda Pathak वर्षभर सराव करतात. शारीरिक ताकद, संतुलन, टीमवर्क सगळ्याची कसोटी लागते. काही पथकं तर आठ नऊ मधली पिरॅमिड सहज उभी करतात. मग महाराष्ट्रात राजकारण कुठं नाही? दहीहंडी तरी त्याला अपवाद आहे का? वेगवेगळ्या पक्षांचे नेते मोठ्या दहीहंड्या आयोजित करतात. लाखो रुपयांचं बक्षीस ठेवून आपापला दबदबा दाखवतात. जनतेत लोकप्रियता वाढवण्यासाठी नेत्यांची स्पर्धा रंगते. दहीहंडी म्हणजे फक्त पुरुषांचे खेळ नव्हेत, पण गेल्या वर्षात महिला पथकं पण तयार झालीत. महिला गोविंद पथकं उभी राहतायत, हंडी फोडतायत, म्हणजे खरी समानता. सरकारनं काही ठिकाणी उंचीवर मर्यादा घातली आहे, कारण अपघाताची शक्यता असते. आता तर दहीहंडी आंतरराष्ट्रीय स्तरावरही प्रसिद्ध झाली आहे. पर्यटक मुंबईत आला की ते खास दहीहंडी बघायला जातात. सोशल मीडियावर, टी व्हीवर लाईव्ह कव्हरेज होतं. प्रसिद्ध सेलिब्रिटी, खेळाडू, सिनेमातले कलाकार हंड्या प्रायोजित करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सणाचा खरा संदेश काय? तो म्हणजे एकोपा, संघटन, चिकाटी आणि आनंद. एकाने नाही तर सगळ्यांनी मिळून पिरॅमिड बनवला तरच हंडी फोडता येते. हा खेळ आपल्याला शिकवतो, एकट्याने नाही तर एकत्र काम करा. कठीणाई येईल पण चिकाटी ठेवा. यश मिळालं की सगळ्यांमध्ये वाटा. कल्पना करा, वृंदावनामधल्या एका सकाळी बायकांनी माठ उंच टांगलाय. कृष्णा दोस्तांसोबत येतो. खोडकर हसूच चेहऱ्यावर एकावर एक चढायला सुरुवात होते. खाली दोस्त ओरडतो, सांभाळ रे पडू नकोस. वारसा पोरगा शेवटी माठ फोडतो, लोणी सांडतं. सगळ्या मुलांचा आनंद गगनात मावेनासा होतो. बायकांच्या चेहऱ्यावर राग असूनही एक हसू उमटतं. कारण मित्रांनो, हा कट्याळ कान्हा फक्त लोणीच नाही चोरत, तर सगळ्यांची मनं जिंकतो. मित्रांनो, दहीहंडी फक्त हंडी फोडण्याची स्पर्धा नाही, ती आहे कृष्णाच्या लीलांची आठवण, ती आहे एकोप्याच्या आणि धैर्याचा सण, ती आहे महाराष्ट्रातल्या संस्कृतीचं जिवंत उदाहरण. आजही आपण गोविंद आला रे आला म्हणतो तेव्हा दहीहंडी साजरी करतो तेव्हा फक्त एक परंपरा निभावत नाही, तर आपण त्या खोडकर पण गोड कानाला, त्याच्या लीला आणि शिकवणीला वंदन करतो. तुमच्या तुम्ही ज्या ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव कशा प्रकारे साजरा केलाय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.